श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत लहान दिव्याची मोठी शिकवण. अंधाराला दूर करून प्रकाश देणारा एक छोटासा दिवा, पण त्याच्या प्रकाशात दडलेली आहे मोठी शिकवण. या छोट्याशा दिव्याच्या कथेतून जीवनाकडे बघण्याची नवी दृष्टी मिळेल. प्रेरणादायी, साधी पण हृदयाला भिडणारी ही कथा नक्की ऐका. सगळीकडे काळोख भरलेला आहे. चहूकडे अंधारच अंधार आहे आणि त्या अंधारामध्ये एक छोटासा दिवा लावला जातो. दिवा लहानच आहे, त्याचा प्रकाश फारसा मोठाही नाही, पण तरीही तो अंधार दूर करतो. तो छोटासा दिवा स्वतःला विचारतो, मी इतका लहान, माझा उपयोग काय? पण जेव्हा काळोख पसरतो तेव्हा त्याचा छोटासा प्रकाश देखील अमूल्य ठरतो. आपण प्रत्येकजण त्या छोट्या दिव्यासारखेच आहोत. आपल्याला वाटतं आपले शब्द, आपले काम, आपली छोटी कृती जगाला काय फरक पाडणार? पण खरं म्हणजे एका छोट्या कृतीत, एका प्रोत्साहनाच्या शब्दात, एका हसण्यात इतकी ताकद असते की ती कोणाचंही आयुष्य बदलू शकते. उदाहरणार्थ काय, तर एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षकांनी दिलेलं छोटं कौतुक त्याच्या संपूर्ण जीवनाचा मार्ग ठरवू शकतं. एखाद्या गरिबाला दिलेला छोटासा मदतीचा हात देखील त्याला जगायची उमेद देऊ शकतो. कधीकधी एखाद्या निराश माणसाला दिलेलं फक्त एक स्मितहास्य त्याच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा दिवा ठरू शकतं. आपण मोठं काही करू तेव्हाच जग बदलतं असं नाही. मोठ्या बदलाची सुरुवात नेहमी छोट्या छोट्या गोष्टीतून होते. एक छोटं बीज जसं मोठं झाड बनतं ना, तसंच एक छोटीशी कृती देखील मोठा परिणाम घडवून आणते. म्हणूनच आपल्या स्वतःवर कधीही शंका घ्यायची नाही. आपली प्रत्येक कृती, प्रत्येक चांगला विचार हा एक दिवा आहे जो अंधारावर विजय मिळवतो. लक्षात ठेवा, तुम्ही कितीही लहान आहात असं जरी वाटलं ना, तरी तुमच्यातल्या प्रकाशाची ताकद ही खूप मोठी आहे. तुम्ही जिथे आहात, जसे आहात, तिथूनच उजेड पसरवा, कारण छोट्या दिवाने दिलेला प्रकाशही अंधार हरवण्यासाठी पुरेसा असतो.
यासारख्या नवनवीन प्रेरणादायी माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.